नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. एक दीड महिन्यांसाठी शांत झालेली कोयता गँग पुन्हा ऍक्टिव्ह झाली आहे का, असा प्रश्न उपस्थित व्हावा अशा सलग दोन घटना पुण्यात घडल्यात. पुण्यात 2 दिवस 15 ते 20 जणांच्या टोळक्यानं कोयता हातात घेऊन गाड्यांची तोडफोड केली. यामध्ये काही नागरिकही जखमी झालेत. त्यामुळे पुणे पोलिसांवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले, तर पुणेकरांमध्येही भीतीचं वातावरण पसरलंय. पाहूयात यावरचा TOP NEWS MARATHIचा स्पेशल रिपोर्ट. 2 दिवसांपूर्वी सिंहगड रस्ता परिसरातील किरकटवाडी येथील 15 ते 20 जणांच्या टोळक्यानं 2 जणांवर कोयत्याने हल्ला केला. तसेच सामान्य नागरिकांवरही दगड भिरकवण्यात आले. यामध्ये अनेक नागरिक जखमी झाले. ही घटना रात्री 9:30च्या सुमारास घडली. तर लगेच दुसऱ्या दिवशी वडगाव शेरीच्या चंदननगर परिसरात कोयता गँगने हैदोस घातला. हातामध्ये कोयते आणि दगड घेत 15 ते 20 वाहनांची तोडफोड केली. यामध्ये 6 कार, 4 रिक्षा, 3 दुचाकी वाहनांचा समावेश आहे. तर विशेष म्हणजे यामध्ये पोलिसांच्याही गाडीचाही समावेश आहे. पोलिसांच्या गाडीचाही मोठ्या प्रमाणात नुकसान या गुंडांनी केले. या दोन्ही घटनांमुळे पुन्हा एकदा पुणेकरांमध्ये कोयता गँगची दहशत वाढली आहे. सिंहगड रोडवर कोयता गँगने केलेल्या हल्ल्यानंतर या भागातील नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण होतं. या हल्ल्यात काही महिला देखील जखमी झाल्यात. या संदर्भातला एक व्हिडिओ युवक काँग्रेसच्या वतीनं शेअर करण्यात आलाय. पाहूयात नेमका या व्हिडिओमध्ये काय आहे.
त्याला ते एक तर आजारी किडनीचा त्रस्त आहे तो.
काय म्हटले त्याला?
हा, तर त्याला म्हणले गोळ्या घालून तुला म्हणले. चौघ मारत होती त्याला बारीक
कोयते घेऊन आली होती, कोयते
काय
ह्या मुलाला.
दगडी घातले मम्मीवरती दगड, पाय सुजलाय सगळा.
आणले होते?
बघा तिथं तुम्ही कोयता उचललाय.
तिच्या कोयता उचलला, तिची छेडछाड केली.
हां, त्यांना बी कोयता लागलाय का?
ह्यांच्या मम्मीने कोयता उचलला.
हा, आणि पाय हे घातलाय, दगड
हा,
ती याला वाचवा आले तर तिची छेडछाड केली आणि तिच्यावरती कोयता उगारला, नाही तर मग दगड फेकून मारलं.
घातलाय एवढा.
तिचा पाय सुजला आता.
बघा तिचा पाय किती सुजलाय, तिला चालता पण येत नाही.
महिलांना पण मारहाण केली, महिलांना पण मारहाण केली.
मी दाखवतो.
नाही राहत.
हो, केवढा सुजलाय.
हां, पाय सुटला. तुम्हाला मारलं का तिथे? काय म्हणत काय म्हणत?
आणि काय काय बोलले सांग.
पोराला माझ्या मारायला गेली, चौघ जण छाताडावर बसली होती त्याच्या, म्हणून मी बाजूला करीत होते तर मलाच धरली त्यांनी, कोयते उगारायला लागले आणि पोराच्या कानाखाली.
पोलीस स्टेशनला कोण गेलं होतं अगोदर? पोलीस स्टेशनला कोण गेलं होतं?
आता आम्ही गेलो होतो पण आम्हाला परत पाठवलं.
काय म्हणले तुम्हाला?
आम्हाला इथं जर
घरी घरी हे करायला आलती, कोयते घेऊन आलती 25 पोरं, इथं मारलं पोराला.
हां, अगोदर पोलीस
तर आम्ही आता चौकीला कंप्लीट करायला गेलो तर नेमकं आम्हाला फोन आला की अशाची पोरं घरात घुसायला लागले.
हां
तर साहेबांना म्हणलं की पोरं घरात घुसायला लागल्यात, तर म्हणले मग चला चला तिकडे वगैरे.
हां
तर म्हणलं आम्ही कंप्लीट करायला बाकीचे आहेत तिकडे, तर नाही म्हणले पहिलं तिकडे चाललं.
हां.
मग आम्ही आलो इकडे घेऊन आले परत ते.
किती लोक, किती पोरं आलते इथे सगळे? किती पोरं?
25 ते 30 मुलं असतील, 20-25.
20-25 होते सगळे.
घेऊन आली होती.
हां.
डायरेक्ट घरात घुसा शिरायला लागले तर मग तो सौरभ म्हणून तो त्यांना मग आडवं गेला, तर त्याला सर्वांनी मिळून त्याला मारला इथं.
तो खालनं पळत आला, त्याला इथं धरला 25 जणांनी आणि त्याला इथंच मारलं मग.
हां. हां.
त्याच्या कोयते बिते घातले, त्याचं रक्त बांबळ त्याला.
पहिली जी मुलं आली होती त्यांचं किती किती दिवस झाला हातभट्टी धंदा आहे? पोलिसांनी याच्याबद्दल काय केलं का?
हां.
हा का पोलिसांना या गोष्टी माहिती नव्हत्या का हातभट्टी धंद्याच्याबद्दल? बरं, आम्ही सामान्य जनताच का काय जरा घाबरायचं फक्त?
पुण्यात पुन्हा एकदा कोयता गँग ऍक्टिव्ह झाल्यामुळे पुणे पोलिसांवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले. त्याचबरोबर पुणेकरही प्रचंड चिंतेत आहेत. पाहूया यावर पुणेकरांच्या काय प्रतिक्रिया आहेत.
सर्वात पहिले मी असं सांगेल की पोलिसांबद्दल जो गैरप्रकार झाला आहे त्याचा सर्वांनीच तीव्र शब्दात निषेध केला पाहिजे. त्यांच्यावर कडक शासन व्हावं यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. पुणे शहर हे कार्यकर्त्यांचं शहर आहे. इथे गणेशोत्सव मंडळाचा कार्यकर्ता रोज काम करत असतो आणि अशा कार्यकर्ता असलेल्या शहराला असं खराब प्रकारचं गालबोट लागणं हे चुकीच्या पद्धतीने जगात याचा मेसेज जातो आहे. खरं म्हणजे जेव्हा पोलीस आयुक्त या शहरामध्ये आले तेव्हा त्यांनी असं सांगितलं की आम्ही गुन्हेगारांचा बंदोबस्त करू. त्यांनी परेड घेतली गुन्हेगारांची, पण त्या परेडमधनं काय नेमकं साध्य झालं आता त्यांना हे आम्हाला प्रश्न विचारावा लागेल की फक्त गुन्हेगारांचा वापर हा गृहमंत्री फक्त एक राजकीय पोळी भाजण्यासाठी किंवा मतांच्या राजकारणासाठी करत तर नाही ना, असा सर्वसामान्य पुणेकरांना आता प्रश्न पडलेला आहे. ह्या छोट्या मोठ्या ज्या घटना आपण पाहतोय या आजच्या काळात जरी छोट्या वाटत असल्या पुढे याचा जो व्याप्ती आहे ती वाढू शकते. त्यामुळं महाराष्ट्राचे जे फेल्युअर गृहमंत्री आहेत त्यांनी आपल्या खुर्चीचा राजीनामा द्यावा, आपल्या पदाचा राजीनामा द्यावा आणि लवकरात लवकर या महाराष्ट्राला या फोडाफोडीच्या राजकारणापासून मुक्त करावं आणि जनतेला पण एक सुकाळ यावा अशी परिस्थिती त्यांनी स्वतःच निर्माण करून द्यावी. ह्याच्या पुढं कुणीही काही आत्ता करू शकेल असं मला वाटत नाही.
आता यावर कायच बोलणार, शोकांतिका आहे ही की या देशातले, या राज्यातले जे गृहमंत्री आहेत ते मोठ्या मोठ्या गोष्टी करतात, पण पुण्यासारखं शहर सेफ नाही आहे हे यावर खूप खंत आहे. म्हणजे किती मुलं आहेत जी MPSC UPSCसाठी इथे येतात, त्यांचं काय, त्यांच्या घरच्यांचं काय, याबद्दल पुणे पोलिसांनी कधी विचार केला आहे का? आता कालच पुणे पोलिसांचीच गाडी फोडली असा बघायला दिसतोय. जर पुणे पोलीस स्वतःच्या गाडीचं रक्षण करू शकत नसेल तर मग पब्लिक प्रॉपर्टीचं किंवा मग जी प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे लोकांची त्यांचं रक्षण कसं करणार आहे, हा प्रश्न आहे पुणे पोलिसांना की त्यांनी त्यांची जबाबदारी केव्हा अशी आपली जबाबदारी पार पाडणार आहेत. आणि त्यांच्याकडनं ही खूप आशा आहे आणि अपेक्षा आहे की या गोष्टीची दखल स्टेट गव्हर्नमेंटनी घेतली पाहिजे, गृहमंत्र्यांनी पण घेतली पाहिजे आणि या पुणे शहराच्या राज्यपाल जे पुणे शहराचे जे पालकमंत्री आहेत अजितदादा, त्यांनी पण घेतली पाहिजे. तर इतकंच सांगता येईल की पुणे पोलिसांकडून खूप अपेक्षा आहे आणि त्यांनी अशी विद्यार्थ्यांची काय म्हणतात, विद्यार्थी म्हणून किंवा मग इथले जे लोक आहेत कॉमन, त्यांची अशी चेष्टा करू नये आणि त्यांना सेफ वातावरण मिळावं हे त्यांनी यासाठी काही ना काही पाऊल उचलले पाहिजे असं मला वाटतं.
पुणे हे एक शांत शहर, विद्येचं माहेरघर म्हणून संपूर्ण महाराष्ट्रच नाही तर देशाभरात ओळखलं जातं. पण हल्ली ज्या बातम्या येत आहेत त्या निश्चितपणेच एक युवक म्हणून, एक तरुण म्हणून आणि एक विद्यार्थी म्हणून प्रचंड अस्वस्थ करणारे आहेत. अनेकांवरती धारदार शस्त्र, मग ती कोयता असेल, विविध शस्त्र असतील, त्याच्या माध्यमातून हल्ला केलेला जातोय. हे अतिशय विदारक दृश्य आहे. म्हणजे पोलीस आणि इथलं जे प्रशासन आहे यानं याच्याकडे लवकरात लवकर लक्ष देऊन याचा बंदोबस्त केला पाहिजे. शेवटी परिवार असतात, महिला असतात आणि तरुण असतात, यांना वावरायला एक मुक्तपणे वातावरण हे व्यवस्थेनं दिलं पाहिजे. आणि अशा ज्या घटना वारंवार होत आहेत, मला वाटतं मॅडम ही काही पहिली घटना नाही आहे. सारखं दर आठवड्याला, दर 10 दिवसाला अशा वारंवार बातम्या येत आहेत. ही अतिशय चिंताजनक बाब आहे. एक कायदा सुव्यवस्था आणि नागरिकांची शांतता याच्यासाठी गृहमंत्रालय असेल, पोलीस खातं असेल आणि संपूर्ण प्रशासन असेल, यांनी याच्यावरती लवकरात लवकर कारवाई करावी. आणि अशा ज्या शांततेवरती किंवा जो एक सिव्हिल सोसायटी आहे याला बाधा येणाऱ्या ज्या गोष्टी आहेत यांचा वेळीच बंदोबस्त करावा, अशी एक सजग नागरिक म्हणून मागणी आहे.
खरं तर मध्यंतरीत पुणे पोलिसांनी एक नवीन नियम काढला होता, जे की पुणेकरांना आणि महाराष्ट्राने त्याला मोकळा श्वास घेतला होता. सगळे सराईत गुंड असतील किंवा जे कोणी गुन्हेगारीच्या दिशेने वळत आहेत अशा लोकांना त्यांनी बोलवून घेतलं होतं आणि त्यांना ताकीद दिली होती की आता मी आलोय आणि माझ्या राज्यामध्ये काही चालणार नाही. मग आता पुणेकरांना परवाच चर्चा निघली होती, तर पुणेकर असं म्हणतात की ती मिटिंग नेमकी त्या दहशतवादी लोकांना, त्या गुन्हेगारी लोकांना धमकावण्यासाठी होती का तुमचे पॅकेज ठरवण्यासाठी होती? खऱ्या अर्थाने असा प्रश्न पुणेकरांना पडलाय. मी पुणे पोलिसांना मनापासून विनंती करतो, कळकळीची विनंती करतो की इथला तरुण हा भरकटलेला आहे. महाराष्ट्रातल्या कुठल्याही क्षेत्रातनं पुण्याकडे जर बघितलं गेलं तर शिक्षणाचं आणि संस्कृतीचं माहेरघर म्हणून पुण्याकडे बघितलं जातं. आणि अलीकडल्या काळामध्ये आमची आई वडील आमच्यासारख्या भावा बहिणींना पुण्याकडे शिकण्यासाठी पाठवत होते, पण अलीकडच्या काळामध्ये या पुण्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे. खऱ्या अर्थाने पुण्याचं संस्कृतीचं आणि शिक्षणाचं माहेरघर नसून हे कोयता गँगचं, गुंडेशाहीचं आणि गुन्हेगारीचं माहेरघर झालंय की काय असा प्रश्न येतो. आम्ही बीड, धाराशिव, संभाजीनगरवरून येतो, नगरवरून येतो, अहिल्यानगरवरून येतो. त्या ठिकाणची पालकांची आत्ताची मानसिकता अशी आहे की आम्ही आमची मुलं लातूरला टाकतो, आम्ही आमची मुलं मुंबईला टाकतो, आम्ही आमची मुलं संभाजीनगरला टाकतो, पण आमची मुलं आम्हाला पुण्याला टाकायला नको. कारण या कोयता गँगमुळे मध्ये MPSC UPSC करणाऱ्या एका तरुणीवरती हल्ला होतो का, तर तू माझ्या प्रपोजचा किंवा मी केलेल्या प्रेमाच्या मी दिलेल्या प्रेमाला होकार देत नाही म्हणून. मग ही कुठं न्यायव्यवस्था, कुठं आहे तुमचं प्रशासन, कुठे आहेत पोलीस? आणि मग पोलीस असे तर गृहमंत्री कुठं आहेत? मध्यंतरीत गृहमंत्री म्हणले की गाडीखाली कुत्रा आलं तर मी राजीनामा द्यायचा का? मग आमच्या आया बहिणी उघड्या झाल्या, त्यांच्यावर अत्याचार झाले, आमचे मर्डर पडल्यावर तुम्ही राजीनामा देणार का? याचीच वाट बघताय का तुम्ही? खऱ्या अर्थाने या कोयता गँगला खरंच आळा बसला पाहिजे. माझीच नाही तर ही पुणेकरांची सगळ्यांची इच्छा आहे. आणि तुम्ही भरपूर उदाहरणं बघू शकता, खरंच पुणेकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन बदललेला आहे. या सुसंस्कृत पुण्याला एक सुसंस्कृत खासदार लाभलेला आहे, एक खासदार नव्हे तर एक मंत्री लाभलेला आहे. मी आदरणीय मुरली अण्णांना सुद्धा याच माध्यमातून विनंती करतो की आपण थोडंसं लक्ष घालून या पुणे पोलिसांना जरा एक मिटिंग घेऊन त्यांना जरा तुमच्या प्रेमाच्या नाही तर रागाच्या कडक शब्दामध्ये, पुणेकरांसाठी कडक शब्दामध्ये त्यांना आदेश काढावे की पुणे सुसंस्कृत आहे, हे राहिलं पाहिजे आणि हे सुरक्षित राहिलं पाहिजे. अहो, मध्यंतरी 3 दिवसापूर्वी मी जेव्हा न्यूज बघितली त्या न्यूजमध्ये गाड्या फोडल्यात, सर्वसामान्य नागरिकांच्या तर गाड्या फोडल्यात फोडल्यात. हो, हसायची गोष्ट आहे, म्हणजे लाज्यास्पद गोष्ट आहे की पोलिसांची सुद्धा गाडी फोडली आहे का पोलीस अधिकाऱ्याची? म्हणजे पुण्यात पोलिसांचा धाकच नाही राहिलेला. या गृहमंत्रीने आणि ह्या पुणे पोलिसांनी नाकारतेपणा, ही तुमच्या स्वतःची चूक आहे, ही तुम्ही चुकला आहात हे मान्य करा आणि तुम्ही तुमच्या जबाबदारीवरून बाजूला व्हा, असं तरी मला वाटतं.
तर सर्वात पहिल्यांदा जेव्हा जेव्हा मी कोयता गँग या विषयाबद्दल ऐकतो, तेव्हा तेव्हा माझ्या मनात एकच प्रश्न निर्माण होतो की कोयता गँग ने ने म्हणजे नक्की कसं तयार झाली असेल किंवा कशी ती काम करत असेल. तर त्याचा विचार करताना मला एकच गोष्ट सुचते, म्हणजे ती की एकतर वाढती बेरोजगारी आणि दुसरं म्हणजे शिक्षणाचा अभाव किंवा प्रशासनाची लॉ अँड ऑर्डर मेंटेन करायची जी काही व्यवस्था आहे ती फेल झालेली दिसून येते. तर यासाठी म्हणजे जेव्हा चोरी, डकारी किंवा मारहाणीच्या ज्या काही समस्या वाढतात, त्याच्या मागचं कारण काय असतं, तर ते शिक्षणाचा अभाव किंवा बेरोजगारी. तर त्याकडे प्रशासनानं भरगच्च लक्ष देऊन त्याची व्यवस्था करावी असं मला वाटते. आणि पुणे एक शिक्षणाचं माहेरघर मानलं जातं आणि त्या शिक्षणाच्या माहेरघरामध्ये अख्ख्या महाराष्ट्रातून आणि पूर्ण देशभरातून विविध क्षेत्रात भरपूर साऱ्या प्रमाणात विद्यार्थी येत असतात आणि त्या विद्यार्थ्यांना जर इथं शिक्षण घ्यायचं आहे तर या शहरामध्ये एक जे काही सुरक्षेचं यंत्रणा आहे ती व्यवस्थित राहायला पाहिजे, एवढीच विनंती.
नाही, अशा वृत्तीविषयी पोलिसांनी कठोर का नियम पावलं उचलून त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. त्याशिवाय अशा अशा वृत्तीवर जरब बसणार नाही. आणि हे एवढं पोलिसांनी आवाहन करून पण ह्या परत परत का हे हमले होतात, का ते सिद्ध करतात? तर त्याच्यामुळे कठोर त्यांच्यावर जर कायदा आणि कलम जर त्यांच्यावर कठोर लावलं तर ह्या वृत्तीला आळा बसेल असं मला वाटतं. पुणे पोलिसांनी आवाहन केले की मागे सुद्धा की बाबा हे अशा वृत्तीसोबत आम्ही ठोकून काढू, पण तरी पण हे डोकं वर काढतात. कुठंतरी तिथं थोडा बंदोबस्त आणि पोलीस प्रशासनाने त्यांना थोडं लक्ष देऊन कठोर कारवाई केली तर होणारे संभाव्य पुढचे धोके टळतील.
पुण्यात गुन्हेगारी खूप वाढली आहे, ते खूपच कमी व्हायला पाहिजे. हल्ली गल्ले गल्ल्यात हल्ली गुन्हेगारी वाढली आहे आणि कोयता गँग हे ते कमी व्हायला पाहिजे. पुणे पोलिसांनी लक्ष द्यायला पाहिजे.
सर्वात महत्त्वाचं, मागील 10 वर्षापूर्वी आपण पाहिलं तर पुणे हे शांत शहर होतं, सांस्कृतिक शहर होतं. पण आता पाहायला गेलं तर पुणे तसं शांत राहिलेलं नाही आहे. ह्याच्या पाठीमागं भूमिका कोणाची तर दरोडेखोर असतील, गुंडगिरी असतील, काही कोयते गँग असतील. याच्यामुळे सर्वसामान्य नागरिक पूर्णपणे त्रस्तावलेला आहे. आणि जे आपले महाराष्ट्राचे जे गृहमंत्री आहेत किंवा फडणवीस आहेत, यांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. फक्त तोडफोडीचं राजकारण न करता ह्याचं पक्ष फोडा, त्याला इकडे घ्या, त्याला तिकडे द्या, असं सोडून जरा पुण्याकडे लक्ष द्यावं. सांस्कृतिक वारसा जो पुण्याचा आहे तो जपावा आणि सर्वसामान्य माणसाला जरा सुरक्षित वाटावं अशा प्रकारचं पुणे व्हावं, अशी माझी पोलिसांना आणि आपल्या महाराष्ट्र राज्याच्या गृहमंत्र्यांना विनंती आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे सर्वसामान्य माणूस आज त्रस्तावलेला आहे का तर ह्या गुंडगिरीमुळं. ह्याच्या पाठीमागं सगळ्यात महत्त्वाचं जर गैरसोय होत असेल तर सामान्य माणसाची होती आणि ह्याच्या पाठीमागं जर कुणाचं लक्ष द्यायचं काम आहे तर ते फक्त आणि फक्त सरकारचं आहे. पण सरकार याकडे पूर्णपणे लक्ष देत नाही. सरकार पूर्णपणे अपयश आहे असं मला वाटतं. कारण की हा जो पोलीस विभाग आहे तो पोलीस विभाग डायरेक्टली गृहमंत्र्याच्या अधिपत्याखाली येत असतो, राज्य सरकारच्या अधिपत्याखाली येत असतो. त्याच्यामुळं मला वाटतं की राज्य सरकारने याकडे लक्ष द्यावं. सर्वसामान्य माणसांच्या गाड्या फोडल्या जातात, पब्लिकांचं जे पब्लिक प्रॉपर्टी आहे, त्याचबरोबर प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे, याचं नुकसान होत आहे. याचं नुकसान भरपाई कोणी कोणाला देत नाही आहे. त्याच्यामुळं पोलिसांनी याकडे लक्ष द्यावं, दुर्लक्षपणा करू नये आणि जो पुण्याचा पहिला 10 वर्षापूर्वीचा जो सांस्कृतिक वारसा होता तो टिकावा आणि सर्वसामान्य माणसाला याच्यामध्ये सुरक्षितता मिळावी अशा प्रकारचं पोलिसांकडून आम्हाला अपेक्षा आहे.
पुण्याचे पालकमंत्री ajitpawar आणि पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सज्जड दम दिल्यानंतर पुण्यातून कोयता गँग हद्दपार झाली की काय असं वाटत असतानाच पुन्हा एकदा कोयता गँगने डोकं वर काढलंय. सलग 2 दिवस वाहन तोडफोडीच्या घटना पुण्यात घडतात. त्यामुळे आता या टोळक्यांविरुद्ध किरकोळ कारवाई न करता कठोर कारवाई करावी अशी पुणेकरांची इच्छा आहे. त्याचबरोबर आमचं सुसंस्कृत शांत पुणे आम्हाला पुन्हा एकदा तसंच सुसंस्कृत आणि शांत पुण्याचा दर्जा मिळवून द्यावा अशी देखील इच्छा पुणेकरांनी व्यक्त केल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता ॲक्शन मोडमध्ये आलेल्या या कोयता गँग विरुद्ध ॲक्शन घेण्यासाठी पुणे पोलीस ॲक्टिव्ह कधी होतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून Samruddhi Jadhav, top news Marathi.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.